नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या या आपल्या खास व्हिडिओमध्ये आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बघूयात आपण आजच्या मार्केटचा अपडेट. आज आपण निफ्टीमध्ये मार्केटमध्ये कशा प्रकारे काम केलं आहे आणि उद्याच्या मार्केटमध्ये आपण कशा प्रकारे काम करू शकतो. उद्या आहे निफ्टीची वीकली एक्सपायरी आणि त्यामुळे आपण आज बघणार आहोत की निफ्टीमध्ये आपण कोणत्या लेवल्स आहेत ज्यावर वॉच ठेवू शकतो. त्या अगोदर आपल्या फ्री टेलिग्राममध्ये आपण काय काय वर्क केलं आहे तुम्ही जाऊन एकदा चेक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलला जॉईन केला नसाल टेलिग्रामला तर जॉईन करा. आज आपण कॉल साईडचा ट्रेड शेअर केला होता ज्यामध्ये एक जबरदस्त मोमेंटम आपल्याला पाहायला मिळाली आहे. सो ग्रुपवर तुम्ही नक्की जॉईन करून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल. ठीक आहे, तर निफ्टीमध्ये पाहिलं कालच्या काल आपण जसं डिस्कशन केलं चोवीस हजार चारशे साठ ते पाचशे साठ हा साईडवेज झोन असेल. मार्केट आज चांगल्या प्रकारे साईडवेज राहिलं. सुरुवातीला सुरुवातीला चोवीस हजार पाचशे तीस ते चोवीस हजार सहाशे या झोनमध्ये मार्केट साईडवेज राहिलं. दुपारनंतर मार्केटने ब्रेकआउट दिला आणि ब्रेकआउट नंतर मार्केटने पुन्हा मग अप साईडचे आपले टार्गेट पूर्ण केले. म्हणजे सहाशे, सहाशे पन्नास आणि सातशे जे आपण डिस्कस केलं होतं त्यानुसार मोमेंटम झालेली आहे. ठीक आहे, आता उद्याच्या सेशनमध्ये एक्सपायरीला काय होऊ शकतं किंवा कोणत्या लेवल असतील. उद्यासाठी लेवल आहे की निफ्टी हा एकदा चोवीस हजार सातशे चोवीस हजार सातशे तीस या झोनला टच करू शकतो. मग ते एकतर ओपन करेल उद्या, ठीक आहे, पॉझिटिव्ह मध्ये, अदरवाईज ओपन झाल्यानंतर ह्या झोनकडे जाण्याचा प्रयत्न करू शकतो. सो चोवीस हजार सातशे चोवीस हजार सातशे तीस ह्या झोन जवळ आपल्याला वॉच ठेवायचं आहे. जर मार्केट उद्या पॉझिटिव्ह राहिलं तर ह्या झोनकडे मार्केट जाऊ शकतं. डाऊन साईडला कोणती लेवल आहे? डाऊन साईड जर आपल्याला मुवमेंट पाहिजे असेल तर निफ्टीला चोवीस हजार सहाशेच्या खाली सस्टेन झालं तर चोवीस हजार पाचशे तीस ह्या झोन जवळ मार्केट येऊ शकतं. ठीक आहे, चोवीस हजार पाचशे तीस आणि त्यानंतर चोवीस हजार चारशे साठ. सो हे डाऊन साईडचे झोन असतील. डाऊन साईडला क्लिअर मुवमेंट आहे. अप साईडला चोवीस हजार सातशे तीस आणि जर सातशे तीसच्या वर सस्टेन झालं मार्केट तर चोवीस हजार आठशे पर्यंतची मुवमेंट एक इंट्राडे पर्पज आपल्याला पाहायला मिळू शकते. जर आपण डेली टाइम फ्रेमवर बघितलं, ठीक आहे, तर मार्केट इथे सस्टेन होण्याचा प्रयत्न करतोय, सपोर्टला असल्यामुळे पॉझिटिव्ह मुवमेंट देतोय, बट मार्केट सपोर्टला आहे त्यामुळे इथे मार्केट दोन्ही साईडला मुवमेंट करेल. ठीक आहे, तर फक्त आपल्याला लेवलवर काम करायचं आहे. अपसाईड लेवल ब्रेक झाली तर आपण कॉल साईडला काम करणार आणि डाऊन साईडला जर लेवल ब्रेक झाली तर आपण <clears throat> down साईडची लेवल आपल्याला इथे बघायची आहे. ठीक आहे, तर I hope तुम्हाला उद्यासाठी लेवल समजलं असतील. चोवीस चोवीस हजार सहाशेच्या खाली डाऊन साईडला मोमेंटम पॉसिबल आहे आणि सहाशे साठ जर ब्रेक केलं तर चोवीस हजार सातशे, चोवीस हजार सातशे तीस, सातशे तीसच्या वर चोवीस हजार आठशे या लेवल आपल्याला उद्या पाहायला मिळू शकतात. सो यामध्ये बघूयात उद्या कोणत्या लेवलकडे किंवा कोणत्या साईडला मार्केट काम करतं. त्यासाठी तुम्ही आपल्या टेलिग्रामला कनेक्टेड राहा जर तुम्हाला मॉर्निंग ट्रेड पाहिजे असेल तर. आणि आपला आपण आज कोणत्या स्टॉकमध्ये काम केलंय आणि आपला जो लर्निंग ग्रुप आहे स्टॉकचा, इक्विटीचा, तो जर तुम्ही जॉईन केला नसेल जॉईन करा. तुम्ही आज चेक करा की आज आपण कोणत्या याच्यामध्ये इंट्राडे केलेला आहे. तर याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, आपले दोन्ही ग्रुप जॉईन करा. ठीक आहे. आणि जर तुम्हाला डीमॅट अकाउंट ओपन करायचं असेल कमी चार्जेसचं तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल, ओपन करू शकता. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करत जा, जेणेकरून आपण असेच डेली मार्केट इंट्राडे व्हिडिओज घेऊन येऊयात. ठीक आहे. सो भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.